नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वपूर्ण असा विषय घेतलेला आहे, ज्यामध्ये अहमदनगर जिल्हा परिषद यामध्ये विविध पदांच्या म्हणजे सातशे चव्वेचाळीस पदांची भरती होणार आहे आणि यामध्ये कोणकोणती पदे ही भरली जाणार आहेत याविषयीची माहिती घेऊया. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण त्यानंतरच तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण स्पर्धा परीक्षेसंबंधीचे लेटेस्ट अपडेट्स, त्याचबरोबर तुमच्या असलेल्या प्रश्नांच्या अडचणींचं निराकरण हे वेळच्या वेळी प्राप्त होईल. विद्यार्थी मित्रांनो, या पदभरतीमध्ये ग्रामसेवक पदाची पासष्ट पदे ही भरली जाणार आहेत, तर स्थापत्य अभियंताची अठ्ठेचाळीस पदे ही भरली जाणार असून आरोग्य सेवक हंगामी यांचे एकशे अठरा पदे, तर आरोग्य सेवक ती यांची तीनशे एकोणतीस पदे व इतर अनेक पदे या पदभरतीमध्ये भरली जाणार आहेत. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जिल्हा परिषद पदभरतीमध्ये अभ्यास करून लागणं हे खूप गरजेचं आहे, कारण खूप प्रमाणात बेरोजगारी समाजामध्ये आहे. तर तुम्हाला स्वतःला सुद्धा कुठेतरी बिल्ड व्हायचं आहे आणि अभ्यासामध्ये आपलं एक पाऊल पुढे ठेवायचं आहे. तर या अनुषंगाने आताच प्रयत्नांना लागा, जेणेकरून या पदभरतीमध्ये तुमचा नंबर हा लवकरात लवकर लागला पाहिजे. आणि विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना या परीक्षेच्या तयारीकरिता काही कोर्सेस हवे आहेत तर आपल्या अनअकॅडमीवर तुम्ही बुद्धिमत्ता, गणित, तसेच इंग्रजी, विज्ञान, मराठी असे विविध विषयावर आधारित व्हिडिओज आपण ऑलरेडी अपलोड केलेले आहेत. तिथे तुम्ही मला फॉलो करू शकता. राठोड प्रियंका म्हणून तिथे माझं नाव आहे आणि तिथे तुम्हाला माझ्या विविध कोर्सेस या पदभरती संदर्भातील वेळच्या वेळी प्राप्त होतील. याकरिता तुम्हाला फॉलो करावं लागेल, जेणेकरून तुम्हाला इथूनही माहिती प्राप्त होईल आणि तिथलीही माहिती ही व्यवस्थितरित्या प्राप्त होईल. धन्यवाद.